आपल्यासमोर एक कविता, shrawan. तप्त काया वसुंधरेची चातकेही वाट पाहती, तप्त काया वसुंधरेची चातकेही वाट पाहती, सृष्टीच्या मग अधरावरती अलगद shrawan धार बरसती, अलगद shrawan धार बरसती. नदी नाले ओढे ओघळ आनंदे उच्छाद मांडती, नदी नाले ओढे ओघळ आनंदे उच्छाद मांडती, जरी श्रावणी सुसाट वारा निसर्ग सगळा सजीव करती, निसर्ग सगळा सजीव करती. मनमंदिरी उल्हास उमटता वृक्षवेलीही कात टाकती, मनमंदिरी उल्हास उमटता वृक्षवेलीही कात टाकती, कांती तजेलदार तयांची मोर पिसारा मनात फुलती, मोर पिसारा मनात फुलती. हिरवी कंच गवताची पाती रानफुले झोक्यात डोलती, हिरवी कंच गवताची पाती रानफुले झोक्यात डोलती, झटकून मरगळ उरी अंतरी प्रीतफुले नव्याने फुलती, प्रीतफुले नव्याने फुलती. भिजलेल्या त्या आठवणींच्या पडछाया थेंबात उमटती, भिजलेल्या त्या आठवणींच्या पडछाया थेंबात उमटती, चेतवून मग गात्रे सारी पुन्हा नव्याने गाणी गाती, पुन्हा नव्याने गाणी गाती. धन्यवाद.